देशात 1975 साली लागू झालेल्या आणीबाणीला आज 25 जून रोजी 50 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून देशात सन 1975 ते 1977 मध्ये लावलेल्या आणीबाणीतील घडामोडींवर आधारित सचित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अपर जिल्हाधिकारी श्रीमती शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, आरती देसाई, शारदा पोवार, संघर्ष यात्री गजानन पणशीकर, नवनगर विकास प्राधिकरणाचे सदस्य प्रभाकर सावंत, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष लवू महाडेश्वर आदी उपस्थित होते. देशात 1975 साली लागू झालेल्या आणीबाणीला आज 25 जून रोजी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. 1975 ते 1977 या दरम्यान लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीत अनेक जणांनी योगदान दिलं. या लढ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेकांचा सहभाग महत्त्वपूर्ण आहे. आणीबाणीच्या लढ्यात संघर्ष यात्रींनी सामाजिक आणि राजनैतिक कारणासाठी कारावास भोगलेला होता. त्यांचं हे कार्य सदैव स्मरणात राहण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन 27 जूनपर्यंत नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध राहणार आहे. या प्रदर्शनाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांनी केलंय.